आमचे काही प्रतिनिधी मोर्चाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर या मोर्चाविषयीची माहिती आपल्याला देणार आहेत. आता सुमित आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. सुमित, 1 ते 4च्या दरम्यान हा मोर्चा असणार आहे. उद्धव ठाकरे काही वेळात मातोश्रीवरनं निघतील असं कळतंय आणि राज ठाकरे तर पोचलेले पण आहेत. काय अधिक सांगाल या मोर्चाविषयी? आपण कुठे आहात आता?
जसं वातावरण तापतंय तसं आता राजकारण तापतंय, तसाच मोर्चा देखील आता तापायला सुरुवात झाली. आपण आता सध्या मेट्रो चौकामध्ये आहोत आणि इथेच सगळे नेते येणार आहेत. हीच ती व्हॅनिटी आहे आणि या व्हॅनिटीमध्ये उद्धव ठाकरे येतील आणि इथे आल्यानंतर ते काही वेळानंतर जसं मोर्चा सुरू होईल तसा मोर्चामध्ये सहभागी होतील. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते हर्षल प्रधान सर आहेत. तर सर, कशी तयारी झाली आहे? उद्धव ठाकरे कधी येतील आणि मोर्चा सगळा कसा सुरू होणार आहे?
तयारी जोरात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत. बरेचसे लोक रस्त्यात आहेत, रेल्वेने येत आहेत, समृद्धी महामार्गाने येत आहेत, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरनं येत आहेत. सगळ्यांनाच हा विषय आता फार महत्त्वाचा वाटत चाललेला आहे, कारण जो विषय आदरणीय उद्धव साहेबांनी मांडला, आदित्य साहेबांनी मांडला, राजसाहेब ठाकरेंनी मांडला, राहुल गांधीजींनी मांडला की मतचोरी करून हे परत परत सत्तेत येत आहेत, त्याच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे आणि जनता आज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव ठाकरे किती वाजता येतील?
उद्धव साहेब निघतील आता, 1 वाजता मोर्चा चालू होईल. सगळे नेते एकत्र इकडनं मार्च करतील आणि महापालिका मुख्यालयासमोर जो स्टेज आहे तिकडे जाऊन भाषण करतील.
तर 1 वाजता इथून मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि हा सगळा समोरचा रस्ता मी तुम्हाला दाखवतो. या समोरच्या रस्त्यावर म्हणजे फॅशन स्ट्रीटचा हा समोरचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून मोर्चाला सुरुवात होणार आहे. म्हणजे सगळे कार्यकर्ते मागे असतील आणि नेते पुढे असतील. नेते इथे या व्हॅनिटी व्हॅनमध्ये थांबणार आहेत. जसा मोर्चाला सुरुवात होईल नेते इथे पुढे येतील. पुढे आल्यानंतर मग या सगळ्या मोर्चाला सुरुवात होईल आणि इथून म्हणजे मेट्रो चौकामधून बरोबर उजवीकडे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय, आणि त्या दिशेला पुढे एक स्टेज बनवलेला आहे आणि त्या स्टेजवर तिथे मग भाषणं होतील. मोर्चाचं रूपांतर हे सभेत होईल आणि त्यानंतर मग हा मोर्चा किंवा ही सभा 4 वाजेपर्यंत चालेल, सगळ्यांची भाषणं होतील. तुर्तास आपण बघतो पोलिसांनी हा सगळा रस्ता बंद केलेला आहे. पोलिसांनी इथे बॅरिगेटिंग करून इथली वाहनं किंवा वाहतूक व्यवस्था पूर्णपणे बदललेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या दिशेनं जाणारा एकही रस्ता मार्ग खुला ठेवण्यात आलेला नाहीये, पूर्णपणे बंद केलेला आहे. काही वेळानंतर हा जो फॅशन स्ट्रीटकडे जाणारा मार्ग आहे तो देखील असाच बंद केला जाईल आणि तिथूनही कोणती वाहनं जाणार नाहीत. निवडणूक आयोगाच्या विरोधातला हा मोर्चा आहे. निवडणूक आयोगामध्ये म्हणजे सदोष सगळ्या मतदार याद्या आहेत आणि त्या पूर्णपणे सुधारल्या जात नाहीत किंवा सगळ्यांची व्यवस्थित गणना होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत, हा प्रमुख मुद्दा निवडणूक आयोगाच्या विरोधातला किंवा सगळ्या विरोधी पक्षांचा आहे आणि त्यासाठीचाच या मोर्चाची आज इथे व्यवस्था केलेली आहे किंवा हा मोर्चा काढला जातोय. मोर्चाला थोड्या वेळात सुरुवात होणार आहे आणि तुर्तास आपण बघतोय नेते यायला लागलेले आहेत. उद्धव ठाकरे देखील थोड्या वेळामध्ये पोहोचतील. राज ठाकरे याआधीच इथे काही अंतरावर असलेल्या वेस्टिन या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. काँग्रेसचे नेते देखील येणार आहेत, कारण काँग्रेसचे पदाधिकारी देखील आता पोहोचतात, कारण सुरुवातीला काँग्रेस सहभागी होणार नाही होणार ही चर्चा चालू होती, कारण झेंडे नाहीत, कुठे फलक नाही आहेत, पण आता काँग्रेसचे देखील नेते येणार असल्याची माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांकडून कळते.
नक्की सुमित, धन्यवाद माहिती दिली त्याबद्दल. अधिक माहिती आम्ही तुमच्याकडनं घेत राहणार आहोत.
मनसेचे नेते अविनाश जाधव ठाणे रेल्वे स्थानकातून शेकडो कार्यकर्त्यांसह रवाना झालेले आहेत. राज ठाकरेंच्या आवाहनानंतर ठाण्यातून शेकडो कार्यकर्ते मोर्चात सहभागी होत आहेत. गाड्या वगैरे काही घेतलेल्या नाही आहेत. लोकल ट्रेननं प्रवास करून ठाणा मोर्चाचं स्थळ गाठलं जाणार आहे. क्षमा करा, आपण ठाण्यानंतर पुढची बातमी बघतो आहोत. बोरिवलीतून सुद्धा मनसेचे कार्यकर्ते मोर्चाकरता निघाले. मनसेचे नेते नयन कदम, मुंबई उपशहर अध्यक्ष कुणाल माईणकर, बोरिवली विधानसभेचे मनसे विभाग अध्यक्ष विश्वास मोरे आणि कार्यकर्ते बोरिवली रेल्वे स्थानकावरून रेल्वेनं मोर्चामध्ये पोहोचणार आहेत. सगळ्यांना सार्वजनिक व्यवस्था वापरा आणि मोर्चास्थळी पोहोचा असं आवाहन राज ठाकरेंनी केलं होतं. ते स्वतः सुद्धा ट्रेनने गेले. खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत नागरिकांना मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं. मोर्चात सामील व्हा अशी पोस्ट संजय राऊतांनी एक्सवर केली. हा मोर्चा ऐतिहासिक, क्रांतिकारक, निर्णायक ठरणार आहे असा आत्मविश्वास संजय राऊतांनी व्यक्त केला. आजारपणामुळे संजय राऊत यावेळी येऊ शकत नाहीयेत मोर्चात, त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय. आज राऊतांनी ट्विट करत नागरिकांना मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन मात्र केलं. ही एका बाजूला नियोजन सुरू आहे मोर्चाचं, त्याची दृश्य आपण बघतोय. CSMT स्थानकाच्या समोरचे ही दृश्य आहेत. हा मुख्यालयाचा भाग आहे आणि महापालिका मुख्यालयाच्या समोर ट्रॉली लावली गेलेली आहे, त्यावर आता स्टेज उभारला जाणार आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपल्याला बघायला मिळतोय. हा मोर्चा 1 ते 4च्या दरम्यान निघणार आहे. अंतर जरी 15-20 मिनिटाचंच असलं तरी मोर्चाला कदाचित वेळ लागेल. 1च्या दरम्यान हा मोर्चा निघणार आहे. फॅशन स्ट्रीट, मेट्रो आणि मग पुढे महापालिका मुख्यालय असा हा प्रवास असेल, या मोर्चाचा रूट असेल. आणि महापालिकेच्या मुख्यालयासमोर ही ट्रक ट्रॉली लावली गेली आहे, ज्याच्यावर तात्पुरतं स्टेज उभारलं जाईल. एका बाजूला तुम्ही स्क्रीनवर बघताय महापालिकेच्या समोरची पोलिसांची लगबग कशी सुरू आहे, व्यवस्था चोख राहावी याकरता, आणि वाहतूक सुद्धा काही बॅरिगेटिंग लावून वाहतूक सुद्धा रोखण्यात आलेली आहे, ती वेगळ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. एका स्क्रीनवर एका बाजूला तुम्ही बघताय की कोण कोण नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. हा satyacha morcha आहे. मतदार याद्यांमधले घोळ हे उदाहरणासकट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून दाखवले गेले. त्यामुळे मतचोरी आणि मतदार याद्या या नीट होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशी या विरोधकांची मागणी आहे. हे एरियल दृश्य तुम्ही बघताय, महापालिका मुख्यालयासमोरचं हे एरियल दृश्य. मतदार याद्या दुरुस्त करण्याची मागणी करण्याकरता satyacha morcha काढला जातोय आणि तो मोर्चा निघणार आहे 1 वाजता. सगळे विरोधक एकवटलेले आहेत आणि या मोर्चात सहभागी होणार आहेत. हा मोर्चा फॅशन स्ट्रीट मुंबईपासून सुरू होईल आणि तो मेट्रो सिनेमा महापालिका मुख्यालय CSMT असा निघेल. साधारण 15-20 मिनिटाचा हा रस्ता आहे, पण मोर्चामुळे कदाचित याला अधिक वेळ लागू शकतो. पावसाचं सावट सुद्धा या मोर्चावर असणार आहे. मतचोरी आणि मतदार यादीतील घोळाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेल्या विरोधकांनी मोर्चाची हाक दिली. राहुल गांधींनी मतदार यादीतील घोळ समोर आणल्यामुळे सुरुवातीपासूनच काँग्रेस आक्रमक भूमिकेत आहे. पण याच मुद्द्यावरून राज्यातील विरोधी पक्ष आक्रमक झालेले असताना सत्याच्या मोर्चात काँग्रेसचे काहीच नेते उपस्थित राहणार आहेत, काही महत्त्वाचे नेते गायब असणार आहेत. महाराष्ट्रात काँग्रेसचं नेतृत्व करणारे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तर मुंबई काँग्रेस अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड मोर्चात सहभागी होणार नसल्याची माहिती मिळते. सपकाळ हे बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये दौऱ्यावर गेलेत, तर मुंबईतल्या मोर्चात बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार, नसीम खान, सचिन सावंत हे नेते उपस्थित राहणार आहेत असं कळत आहे. दरम्यान नागपूरहून विजय वडेट्टीवार मोर्चाकरता निघाले. निवडणूक आयोगाला हा इशारा देणारा मोर्चा असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
आज आमच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवडणूक आयोगाला इशारा देऊ इच्छितो की जर हे स्वच्छ केलं नाही आणि सरकारचा भारतीय जनता पक्षाचा पार्टनर म्हणून जर काम करत असाल, त्याचा सहयोगी पक्ष म्हणून तुमची भूमिका असेल तर या देशातील लोकशाही धोक्यात आहे. या देशामध्ये उद्याचा भविष्य अंधकारमय आहे. हे या ठिकाणी सांगण्यासाठी हा इशारा मोर्चा आहे आणि सरकारला आणि निवडणूक आयोगाला हा इशारा देणारा ठरेल की सावधान व्हा, जागेवर या, बेमानी करू नका आणि बेमानी कराल तर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा इशारा देण्यासाठी आजचा मोर्चा आहे.
नाही नाही, झेंडे होल्डिंग हा विषय नाही. मोर्चामध्ये आम्ही सहभागी आहोत. मी तिथे चाललेलो आहे, विधिमंडळ पक्षाचा नेता आहे. मला वाटते बाळासाहेब आहेत, वर्षा गायकवाड आहेत, अनेक नेते दिग्गज आहेत महाराष्ट्रातील. त्यामुळे असं काही त्यामध्ये सर्वच फौज उतरली पाहिजेत अशातली गरज नाही. अनेक कामामध्ये आता निवडणुकीचा पिरियड आहे. पण एक आहे की मतचोरी झाली, मतचोरीमुळे सरकार आलं, मतचोरीनी बेमानी करून सत्ता बळकवली, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि हे आता आमच्या सगळ्या राज ठाकरे साहेबापासून तर सगळ्यांना आता राहुल गांधींचा मुद्दा पटलेला आहे.
सर्वांची मागणी आहे, सर्वपक्षीय मागणी आहे की ज्या मतदार यादीमध्ये जो घोळ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तो मतदार यादीतील घोळ पहिले दुरुस्त करावा, ज्या काही चुका असतील त्या चुका दुरुस्त कराव्या आणि नंतर निवडणुका घ्याव्या, म्हणजे फेअर निवडणुका होतील. कारण की अशा मतदार याद्यामध्ये घोळ असताना जर निवडणुका घेतल्या तर हे निवडणुकीच्या दृष्टीने योग्य नाही, लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही. आणि म्हणून मतदार याद्यातील सर्व चुका दुरुस्त करून पुढे निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या घ्याव्या, हे आमचं सर्व स्थानिक जे आमचे महाविकास आघाडी आहे त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे.